एक गरीब मुलगा दुकानातील टेलिफोन बूथवर जाऊन नंबर डायल करतो. दुकान मालक मुलाचे बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागतो. मुलगा फोनवर म्हणाला, मॅडम, मी एक गरीब मुलगा आहे, तुम्ही मला तुमच्या बागेतील गवत काढण्याचे काम देऊ शकता का? महिलेने उत्तर दिले, माफ करा, माझ्याकडे आधीपासून एक मुलगा आहे जो बागेतील गवत कापतो. तेव्हा मुलगा म्हणाला, मॅडम, जेवढे पैसे तुम्ही त्या मुलाला गवत कापण्यासाठी देता, मी त्यापेक्षा अर्धेच पैसे घेईन. ती बाई म्हणाली, नाही, मी त्याच्या कामावर खूप खुश आहे, तो त्याचे काम अतिशय चोखपणे करतो. मुलगा खिन्नपणे म्हणाला, मॅडम, मी बागेसोबत तुमचे घर सुद्धा फुकट साफ करीन. मॅडम म्हणाल्या, सॉरी, मला गरज नाही. मुलाने हसत फोन ठेवला. दुकानदार सगळे ऐकत होता. तो त्या मुलाकडे गेला आणि म्हणाला, बेटा, मला तुझा सकारात्मक दृष्टिकोन खूप आवडला, मी तुला एक नोकरी देतो. पण मुलाने नकार दिला. दुकानदार आश्चर्याने म्हणाला, आत्ताच तू त्या बाईकडे कामासाठी प्रार्थना करत होता. यावर मुलाने सांगितले की मी फक्त माझ्या कामाची पोच पावती घेत होतो, कारण मी तोच मुलगा आहे जो त्या महिलेकडे आधीपासून काम करतो. हे ऐकून दुकानदाराला खूप आनंद झाला. निष्कर्ष, तुम्ही जे काही करता त्यात खास बनायला शिका, मेहनत करा. तुमची जागा घेणारा या जगात दुसरा कोणीच बनू शकणार नाही असे स्वतःला बनवा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.